हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे आठ आणि थोडासा उशीर झाला मला, कारण की मला लवकर आवरायचं होतं. तर आत्ता कुकर लावून घेऊयात. देवपूजा वगैरे झाली. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर अगोदर लावून घेते वरण. छोट्या कुकरमध्ये लावते, त्याच्यामुळं वेगळे वेगळे लावावं लागतं आणि मोठ्या कुकरमध्ये असेल तर एकत्रच लावता येतं, म्हणजे त्याच्यामध्ये डबे असतात दोन तीन. तर हे छोटं कुकर आहे, त्याच्यामुळे अगोदर वरण लावून घेते. आता बनवायचं आहे नाश्त्याला उपीट. एकीकडे गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलं होतं, म्हणजे मला कोमट पाणी प्यायला ठेवलं होतं मी, पण आवरता आवरता एवढा उशीर झाला. तर म्हटलं आता अगोदर उपीट करून घेऊया. तर आत्ता चॅनलवरती आपल्या डेली ब्लॉग्स येणार आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि डाळ भिजायला घातली मी ह्याच्यासाठी, मेथीच्या भाजीसाठी. तर तुरीची डाळ लगेच भिजायला घातली, कारण की त्याला अर्धा एक तास भिजायला लागतो, त्याच्यामुळे भाजी निवडूस तर डाळ पण छान भिजती. तर चला उपीटाचं साहित्य काढूया. रवा चाळून ठेवलेला आहे म्हणून चांगला आहे. तर आत्ता ठेवलं आहे पाणी गरम ठेवलेलं आहे, म्हणजे एक मोठ्या साईजचा तांब्या, कारण की आत्ता मी मध्ये बंद केलं होतं. सो मी कोमट पाणी प्यायचं बराच दिवस मध्ये बंद केलं होतं. तर म्हटलं चला आता परत एकदा चांगली सवय लावून घेऊयात. त्यांनी खूप छान म्हणजे तब्येत कमी होती आणि पोट पण त्यांनी बरंच कमी होतं. तर मी माझं मध्ये तीन चार महिने बंद झालं होतं गरम पाणी घ्यायचं. तर म्हटलं आत्ता परत नवीन वर्षाच्या चांगल्या चांगल्या सवय लावून घेऊयात म्हटलं, कारण की मला उठायला पण उशीर होत होता. तर म्हटलं आता लवकर उठायची पण सवय लावूयात. आणि आत्ता कोमट पाणी झालं की लगेच आपल्याला हे पाणी आहे ना, हे फक्त कोमट करून घ्यायचं आहे, खूप जास्त गरम नाही करायचं. आणि आत्ता ठेवते रव्यासाठी पाणी. एक लिटरला थोडासा तांब्या कमी आहे, पण स सुरुवातीला काय होतं एवढं पण नाही जातं, एकदा सवय लागली तर रोज एक तांब्या पाणी सहज जातं. तर म्हटलं आत्ता हे थोडंसं कमी एक लिटरला, तर म्हटलं चला इथून चालू करूयात. सुरुवातीला आता एक ग्लास पण खूप जास्त वाटतं. आणि हे ठेवले आता उपीट बनवायला, गरम करायला. कुकर पण लावलेलं आहे. वरण शिजलं की लगेच भात लावून घेऊयात, म्हणजे आपल्या जास्त वेळ नाही लागत आहे.
रुद्रांशला पोह्यापेक्षा उपीट जास्त आवडतं. तो पोहे केली की त्याला वाटतं नाही मला पिवळं नाही पाहिजे, म्हणजे तो पोह्याला पण पिवळा उपीटच म्हणतो, तर त्याला पांढरं उपीट आवडतं. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता तो पण लवकर उठलेला आहे, कारण की आज थोडं लवकरच उठले सगळेच, नाहीतर तो नऊच्या नंतरच उठतो. तर म्हटलं चला अगोदर उपीट बनवून घेऊयात. आणि चहा पण मला बंद करायचा आहे. रुद्रांश पण दोन टाईम चहा घेतो, तर त्याचा पण मला चहा बंद करायचा आहे. त्याच्यामुळे सकाळी सकाळी नाश्त्याला दिलं ना वरण भात किंवा उपीट पोहे काही, तर मग त्याच्या पण लक्षात येत नाही चहा घ्यायचा. त्याच्यामुळे म्हटलं चला आता त्याच्या अजून लक्षात नाही, नाहीतर उशिरा उठला की सगळ्यात अगोदर म्हणतो मला चहा दे चहा दे. तर म्हटलं पटकन उपीट करूयात. तर उपीट छान भाजलेलं आहे, थोडंसं म्हणजे थोडंसं ब्राऊन कलर व्हायला लागला. कमी गॅसवरती भाजायचा आहे, म्हणजे काय होतं सगळा रवा आहे तो छान भाजतो. तर आता गॅस बंद करते. रवा आपला छान भाजलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये आणि नंतर ह्याला फोडणीचं साहित्य घालूयात. ह्याच कढईमध्ये आपल्याला ह्याला उपीट बनवायचं आहे. बघू शकता एकदम मस्त रवा भाजलेला आहे. छोट्या कुकरमध्ये वरण ना खूप लवकर शिजतं, जास्त वेळ पण नाही लागत. अगदी पाच मिनिटातच तीन ते चार शिट्ट्या झाल्या की लगेच छान शिजतं. तर आता लगेच काय करूयात आपण फोडणीसाठी कांदा वगैरे काढून घेऊयात. सो आता उपीटसाठी मी घेतलेले आहेत दोन कांदे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर. आता हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. तर आता मी उपीट बनवते. तर आता रुद्रांश म्हणतोय <laughs> मला वरण भात पाहिजे, आणि वरण भात दिला की म्हणतो मला उपीट पाहिजे. तर म्हटलं चला अजून भात लावायचा राहिला आहे, वरण छान शिजले तर भात लावायच्या अगोदर उपीट बनवूयात. म्हणजे वरण भात नसेल तर तो गपचीप खातो. मिरची थोडीशी मोठालीच कट केली, म्हणजे तिखट जर वाटलं तर खाताना काढून टाकता येते. आणि कांदा थोडासा जास्तच घालते, कांद्याने छान लागतं उपीट. पोहे वगैरे थोडा जास्त असेल ना तर छान लागतं, म्हणून मी थोडासा पोह्यामध्ये किंवा उपीटामध्ये थोडा जास्तच कांदा वापरते.
आणि शेंगदाणे पण भाजायचे राहिले होते. लगेच मग कढईमध्ये उपीट काढून घेतलं, रवा काढून घेतला भाजलेला आणि मग त्याच कढईमध्ये लगेच शेंगदाणे पण भाजून घेतले. नाहीतर दरवेळेस काय होतं की मला पोहे उपीट बनवायचे असतात आणि फोडणी घालते आणि मग माझ्या लक्षात येतं अरे शेंगदाणे भाजायचेच राहिले. मग नंतर तेलामध्ये कधी कधी टाकते फोडणीमध्ये शेंगदाणे. कधी कधी काय होते खवट असतात, खराब असतात, म्हणजे जास्त दिवस घरात आणून ठेवले की खवट होत आहेत. पण ह्यावेळेस फ्रेशच होते जास्त. आता आम्ही जास्त आणतच नाही शेंगदाणे वगैरे, थोडे थोडेच आणतो, म्हणजे खराब पण नाहीत होते. नाहीतर मग चांगले वाळून ठेवले तर मग नाहीत खराब होत. तर आता कोथिंबीर पण एकदम बारीक कट करून घेऊया. तर चला आता उपीटला फोडणी घालूया. शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहेत, मी प्लेटमध्ये काढते.
ते झालं अजून.
थांब, आधी नाश्ता बनवूयात आणि मग चहा बनवूयात.
नाही, ते उलट असतं.
उलट असतं का मग आधी काय?
जेवण बनवून उपीट बनवून तिथं ठेवायचं बाहेर, मग चहा प्यायचं, मग बटर बी खायचं आणि मग नंतर नाही, नंतर मग मग नंतर उपीट, मग नंतर उपीट, आहे का नाही?
हां हां आणि मग काय करायचं? आधी चहा. मध्येच आली चहाची आठवण, उपीट बनवायच्या आधी. आधी नाश्ता नाश्ता करू. बर, आधी नाश्ता करूयात, मग नंतर चहा बनवूयात आणि मग नंतर तू चहा आणि उपीट खा, है ना? सो ह्याच्यात मी जिरे नाही घालत आहे उपीटमध्ये, फक्त मोहरी घालते.
ते कशाला करताय ग?
चांगलं आहे. आमची स्वयंपाक बनवतो आणि एवढी बडबड बडबड असते ना की मला ना अक्षरशः ओव्हर व्हॉइस द्यावा लागतो. पण काय होतं की मोबाईलमध्ये ना स्पेसच नव्हता, माझी सगळी मेमरी डिलीट झाली मोबाईलमधली, कारण की एडिट करायला मला टाईमच भेटला नाही. तर म्हटलं चला आत्ता बनवत बनवतच व्हॉइस पण देऊया. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते.
आता बोलते आता आता आता.
वाटलं तर आपण अजून वरतून थोडं मीठ टाकूयात, कमी वाटलं तर, पण मिरचीमध्ये मीठ टाकते. आता टाकूयात कांदा.
मम्मी, तुला खेळायला लागतंय तुला का नाही?
हो बडे, बर बर. कांदा पण छान भाजून घेऊयात ब्राऊन कलर होईपर्यंत. पाणी तर गरम करून ठेवलेलंच आहे. बघू शकता कांदा छान भाजलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात शेंगदाणे आणि कोथिंबीर. आता हे पण छान परतून घेऊया. तो कढीपत्ता टाकायचाच राहिला, एक मिनिट. सो कढीपत्ता बनवायचा, सो कढीपत्ता टाकायचाच विसरले मी, म्हणून दोन मिनटं गॅस बंद केला. आता कढीपत्ता ह्याच्यात धुवून टाकूयात आपण.
त्याच्यासोबत थोडा परतून घेऊया. आधी टाकायचं लक्षातच नाही माझ्या. आणि आत्ता टाकूया त्याच्यामध्ये रवा भाजून घेतलेला. आता हे पण आपण तेलामध्ये ना छान परतून घेऊया. आणि मग आता ह्याच्यामध्ये टाकूयात लागन तेवढं पाणी. अजून थोडं लागलं तर आपण वरतून ॲड करूयात.
मी देवबाप्पाचा प्रसाद खाऊ का गं?
खा गं बेडे,
का नको?
खा खा. आंघोळ केली ना?
केलं.
हां, ब्रश नाही केला का तू?
केला.
बरं मग खा प्रसाद. पूजा झाली की आम्हाला लगेच प्रसाद खायचा असतो सगळ्यात अगोदर. चला एवढं पण लागणार आहे पाणी, तर एवढं मी फोडणी घातली की ह्याला खोकला येणार. उपीट बनवू, भाजी बनवू, लगेच खोकणार. पाणी पण पिते जे बाप्पाचं बाळा, पाणी पण घ्या. तर चला ह्याला एक अर्धा एक मिनटं छान परतून घेऊ. सो बघू शकता एवढं पाणी बस झालं. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही. जर मीठ जर कमी वाटलं तर थोडंसं ॲड करायचं, पण भरपूर झालं तेवढं मीठ पण. आपण ह्याला थोडंसं अजून सुकं होईपर्यंत थोडंसं अर्धा एक मिनटं परतून घेऊया, म्हणजे रवा पण कच्चा नाही राहते आणि उपीट पण थोडंसं घट्ट होतं. काय होतंय रुद्रांश,
नाही, खोकला येतोय.
कसं काय खोकला येतो?
ते बनवू नको.
बघू शकता मस्त झाले उपीट छान एकदम, असं वाटतं तुपातला शिराच आहे. <laughs> आता आपण गॅस बंद करूया. खूप जास्त पातळ उपीट मला नाही आवडत आहे, त्यामुळे मी थोडंसं घट्टच बनवते. बघू शकता एकदम मस्त झालेलं आहे. आणि उपीट बनवायला काही जास्त वेळ पण नाही लागत आहे, सगळं साहित्य वगैरे असेल ना तर अगदी पाच मिनिटात होते. तर चला आता गॅस बंद करूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओ व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि उपीट कसं वाटलं हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद केला.
टाक आता ह्याच्यावर.
हे म्हणा या, हे म्हणा.
टाक टाक ह्याच्यावर सेव.
यावं नेऊ म्हणा तुमच्या.
हम्म. ह्याच्यावर टाक आता. दे.
थांब की ग.
हम्म, सावकाश.
आता खरं.